Vasai Virar महापालिकेतील आर्थिक घोटाळ्याचा मोठा पडसाद चालू आहे. नालासोपारा येथील 41 अनधिकृत इमारती घोटाळ्यामुळे आधीच शहरातील बांधकाम क्षेत्रातील गैरप्रकार उघडकीस आलेत. या प्रकरणात नगररचना उपसंचालक YS Reddy हे वादग्रस्त ठरले. आता केवळ 2.5 महिन्यातच आणखी एक मोठी कारवाई. महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या निवासस्थानी सक्त वसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने मंगळवारी छापेमारी केली. या कारवाईमुळे पुन्हा एकदा महापालिकेतील आर्थिक घोटाळ्यांची मालिका बाहेर येण्याची शक्यता वर्तवली जाते. सूत्रांच्या माहितीनुसार गेल्या अनेक वर्षांपासून महापालिका अधिकाऱ्यांकडून बांधकाम व्यावसायिकांना बेकायदेशीर परवानग्या देणे, नियमांमध्ये खाजगी बदल करून बांधकाम वाढवणे आणि फाईल मंजुरीसाठी मोठ्या प्रमाणावर पैसे घेणे हे उद्योग सुरू होते. या साऱ्या व्यवहारातून कोट्यावधी रुपयांची उलाढाल केल्याचा गंभीर आरोप आहे. विशेष म्हणजे बदलीनंतरही अनिल कुमार पवार तब्बल 11 दिवस पालिकेतच ठाण मांडून होते. या काळात त्यांनी अनेक फाईल मंजूर करून संशयास्पद परवानग्या दिल्याची माहितीही समोर आली आहे. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर बेहिशोबी मालमत्ता असल्याच्या तक्रारीमुळे ईडीकडून ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. पूर्वी रेड्डी यांच्यावर कारवाई करताना ईडीने त्यांच्या हैदराबादमधील घरी छापा टाकून सुमारे 30 कोटींची बेहिशोबी संपत्ती हस्तगत केली होती. त्यात 8 कोटींहून अधिक रोकड आणि 23 कोटींहून अधिक मूल्याचे दागिने सापडले होते. आता या धर्तीवरच महापालिकेतील आणखी एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर कारवाई झाल्याने संपूर्ण यंत्रणेत खळबळ माजली आहे. या घोटाळ्यांच्या पार्श्वभूमीवर माजी आयुक्त पवार यांच्या मालमत्तेची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी केले. त्याचबरोबर पवार यांनी बदलीनंतर मंजुरी केलेल्या सर्व परवानग्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी शिवसेना शिंदेगट आणि काँग्रेसच्या स्थानिक प्रतिनिधींनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. सध्या हे प्रकरण अधिकच गंभीर होत चाललं असून महापालिकेतील आणखी किती घोटाळे उजेडात येणार आहे याकडे संपूर्ण वसई विरारचं लक्ष लागलंय. The police news bureau, Vasai Virar.